नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलवर. तर पहा, नगरपरिषद भरती 2023च्या निकालासंदर्भात आपल्याला वारंवार कमेंट्स येत आहेत. आपण या अगोदर व्हिडिओ अपलोड केले होते, त्यावर सुद्धा आपल्याला लेटेस्ट कमेंट्स आलेले आहेत की निवड यादी किंवा प्रतीक्षा यादी कधीपर्यंत लागणार आहे. ऑफिशियल वेबसाईटवर जर आपण गेलो तर तिथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, पण ते कॉल रिसीव्ह करत नाही. ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन त्यांचा नंबर आपण काढला आणि त्यांना फोन करण्याचा प्रयत्न केला तर तिथे बेल जात आहे, म्हणजे रिंग होत आहे फोन, पण रिसीव्ह कोणीही करत नाही. त्यामुळे पहा मित्रांनो, जो आपल्याला ऑफिशियल अपडेट आहे ती विभागच देऊ शकते आणि विभाग या ठिकाणी कॉलच उचलत नाही, तर त्यावरून आपल्याला कधी रिझल्ट लागणार आहे अंतिम म्हणजे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी, तुमची तात्पुरती निवड यादी लागेल तर ती कधी लागेल हे एक्झॅक्ट सांगणं शक्य नाही. आणि टेलिग्रामवर अशी चर्चा सुरू आहे की आचारसंहितेनंतरच निवड यादी तुमची लागू शकते. तर पहा, आचारसंहितेमध्ये आपल्या परीक्षेसंदर्भात काय सांगितलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. तर पहा, भारतीय निवडणूक आयोग 7 जानेवारी 2007 रोजी यांनी सांगितलेलं आहे की काय करावे काय करू नये. तर यामधला जो 9वा सब पॉइंट आहे इथे पहा, आयोगाच्या पूर्वमान्यतेशिवाय या कालावधीमध्ये शासनामध्ये सार्वजनिक उपक्रमांमध्ये कोणत्याही नियुक्त्या किंवा पदोन्नत्या करण्यात येणार नाही. म्हणजे पहा, दोन शब्दांचा वापर इथे केलेला आहे, एक म्हणजे नियुक्ती आणि दुसरं म्हणजे पदोन्नती. पण निकालासंदर्भात इथे काहीही अजून माहिती दिलेली नाही. तर पहा मित्रांनो, जी नियुक्ती आहे ती तुम्हाला कधी मिळणार आहे, अगोदर तुमची प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट लागेल, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि अंतिम निवड यादी लागणार आहे आणि नंतर तुमच्या नियुक्तीचा प्रश्न येणार आहे. पण सध्या तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्टच आलेली, म्हणजे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टच तुमची आणखी जाहीर झालेली नाही. त्यामुळे ती एक्झॅक्ट कधी जाहीर होऊ शकते हे कोणीच आपल्याला सांगू शकत नाही. तुम्हाला जर ऑफिशियल वेबसाईटची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरही तुम्ही संपर्क करू शकता. त्यांचा त्या ठिकाणी मोबाईल नंबर आणि ईमेल ID सुद्धा दिलेला आहे, पण ते फोन काही रिसीव्ह करत नाही. तर पहा, ऑफिशियल वेबसाईटची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. हे जे आचारसंहितेचे संपूर्ण नियम आहे याचीही PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात जर आणखी काही अपडेट आली तर ती तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाईल. पण सध्या निकालासंदर्भात कोणतीही ऑफिशियल अपडेट आपल्याकडे नाही की निकाल कधीपर्यंत लागणार आहे ते. तर या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. आणखी तुमचे काही प्रश्न असतील बिनधास्तपणे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता.